ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम असा जयघोष करत पंढरपुराकडे निघालेली वारी जेव्हा अखेर पंढरपुरात आषाढी एकादशीला पोहोचते तेव्हा पंढरपूरच्या विठुरायाकडे काहीच मागणं न मागता हे वारकरी त्याच्या चरणावर केवळ माथा टेकवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, आषाढी एकादशीला वारी पोहोचल्यानंतर नंतर काय होतं ते? म्हणजे पुन्हा माघारी वारी वगैरे असा काही प्रकार असतो का? जाणून घेऊया नेमकं याच माघारी वारीविषयी आजच्या व्हिडिओमधून. सर्वांना असं वाटतं की आषाढी एकादशीला वारी संपते, पण तसं नाही. आषाढीला वारी पंढरपुरात दाखल होते आणि पुढील 5 दिवस म्हणजे एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा असे 5 दिवस पंढरपुरात माघारी वारीचे उपचार होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संत मंडळी जमा होतात आणि काल्याचा कार्यक्रम संपन्न होतो. एकमेकांच्या मुखात काल्याचा प्रसाद भरवला जातो. काल्याबरोबर आषाढी वारी संपते आणि वारकरी परतीला लागतात. पंढरपूरला येण्याची जी वारी असते तिला वैभवाची वारी म्हटलं जातं आणि पंढरपूरहून परतची वारी जाते तिला वैराग्याची वारी म्हटलं जातं, कारण ही वैराग्याची वारी अधिक खडतर असते. 18 दिवसांचा जो प्रवास झालेला असतो तो 10 दिवसात पूर्ण करावा लागतो. काही निष्ठावान वारकरी जसे आळंदी देहूवरून पंढरपूरला चालत गेले, अगदी तसेच ते माघारी वारी दरम्यान संत मंडळींसोबत पंढरपूरहून आळंदी देहूला चालत येतात. आषाढी एकादशीपासून गुरुपौर्णिमेपर्यंत असे 4-5 दिवस आणि नंतरचे 8-10 दिवस हे वारीचे उत्तर रंग आहेत असं समजलं जातं. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये शेकडो दिंड्या आणि विणेकरी सहभागी असतात आणि परतीच्या वारीमध्ये या दिंड्यांमधला किमान एक विणेकरी तरी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्यासोबत असतो. पंढरपूरच्या वारीप्रमाणेच ही माघारी वारी देखील आयुष्यात एकदा तरी अनुभवायला हवी असं थोरा मोठ्यांकडून सांगण्यात येतं. तुम्हाला या माघारी वारीबद्दल माहीत होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.